सातबाराच्या उतार्यावर आजोबा, पंजोबा, वडील किंवा अन्य कुटुंबातील महिला व्यक्तींची नावे आहेत, परंतु ते अनेक वर्षापासून मयत आहेत, त्यांचे वारस रेकॉर्डवर घेता येतील का, असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता. जर उतार्यावरील कोणतीही व्यक्ती मयत असेल तर त्या व्यक्तीच्या मयताचा दाखला व सोबत एक अर्ज गावकामगार तलाठी जर जमीन असेल तर व जर घरजागा असतील तर ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद, महानगरपालिका यांच्याकडे आपण देऊन त्यासोबतच वारस कोण आहेत याचे प्रतिज्ञापत्र देऊन आपण वारसांची नावे लावून घेऊ शकतो. जर मिळकतीच्या उतार्यावर मयत असलेल्या व्यक्तींची नावे तशीच ठेवली तर आपल्याला ती मिळकत विकसित करण्यासाठी भविष्यकाळामध्ये खूप साऱ्या अडचणी येतात, त्यांची संमती आणा असे म्हटले जाते, त्यावेळी धावपळ होते, म्हणून वेळीच वारस लावून घ्या. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर.